पप्पांना पकड बाळा.
हर हर महादेव श्री वाघेश्वर महाराज की जय.
Vlog में स्वागत है। सदस्य के मैं हो गया हूँ बड़ा और हम जा रहे हैं जतरे में। चलो चलते हैं, पापा को दिखा दो, नहीं दिखाऊंगा यार। फिर गया प्राइस।
हॅलो मित्रांनो, welcome back to my new vlog. आम्ही आलो आहे कुठे?
जत्राला
बिट्टू सांगल कुठे आलोय.
जत्राला.
थांबा, तुम्हाला दाखवतो. प्रज्ञाला मी बोलवलं, ती आली आहे, तर मी तुम्हाला दाखवतो कुठे आलो आम्ही. हे बघा, वाघेश्वर महाराजांचं मंदिर आहे, वरती लाइटिंग आहे. आज जत्रेचा तिसरा दिवस आहे आणि आज बिट्टूला घेऊ.
आणि आज आम्ही आलोय. आज मी घेणार लिट पेन्सिल नाहीये
दोन दिवस मागं लागला होता जत्रेसाठी, तर त्याला
पण आली.
शेवटी फायनल त्याचं झालं स्वप्न पूर्ण, आहे का नाही?
देवान केलं पण
हा, हे बघा, पाळणा घर आणि यांचे एव्हरीथिंग. हे बघा, बिट्टू झालाय खुश. कसं वाटतं बिट्टू मग?
मग बघा.
तुझी मम्मी आली की जाऊ आपण. हा, कुस्ती.
बाब्या, त्याच्या पुढनं दुसरे यायला लागले, त्याच्या पुढून दुसरे येतात.
हा, त्याला सांग असं पाय नको करू. पाय अटकला ना, पाय वाकडा होऊन जाईल बाहेर पेंडणे.
काय झालं का?
आदमी का ह्या साईडनी येऊ नको, ह्या साईडनी ये. हळूहळू जा.
गरिबांच्या शेतकऱ्याचा पोरग हे सांगायला नको तुम्हा आम्हाला पुणेकरांना आणि अखंड पुणे जिल्ह्याला सांगायला नको.
पलीकडून जाऊ ना, मंदिराला जायला रस्ता कुठून आहे?
इथं
हा या.
हे बघा,
खूप झालंय असलं, घरात आता घ्यायचीच इच्छा होत नाही.
कालीचरण सोलंकर, रविराज चव्हाण दोन चॅम्पियन मध्ये पुकार बघा.
तर चला आपण जाऊया आता मंदिरामध्ये. इथं दररोज संध्याकाळी एक तो छावा पिक्चर दाखवला जातोय.
हर्षद पडगे, पृथ्वीराज पाटील, दोन महाराष्ट्र केसरीमध्ये काटेकी टक्कर
इथं स्क्रीन लावली जाते आणि ह्या स्क्रीन वरती छावा पिक्चर दाखवतायत. गेले तीन दिवस झालं
बैलगाडी
चला. आणि त्याला पुरस्कृत आहे नितीन प्रतापराव
टायमिंग बघ,
आणि इथं पिक्चर दाखवतायत गेले तीन दिवस झालं छावा.
साळवे, माजी महापौर आणि योगेश साबा बाळासाहेब
हो का?
हा
ठाकरे प्रसिद्ध पैलवान
कुठं कुठं स्क्रीन आहे?
इथं स्क्रीन लावली होती आणि सगळे लोक इथं बसले होते.
आणि महाराष्ट्राचा महाबली.
आणि हा आहे charoli चा बैलगाडा घाट.
ते पुकारत नाही, त्यांनी कुणी पुरस्कृत केले तेवढं सांगायचं. आणि प्रकाश वनकर, आदरणीय आमदार महेशदादा लांडगे युवा मंचातर्फे सुनील बुवा तापकीर, समाधान भोसले, गणेश शेठ तापकीर आणि सोमनाथ शेठ
बैलगाडीला किती त्रास झाला?
म्हणून तर घाट म्हणतात ना,
घारे.
हा
एक नंबरची
म्हणून तर घाट म्हणतात ना.
हा ना बिचारा.
तुम्ही गाडी घेऊन गेलतात का चालत गेलतात त्या दिवशी?
मी आज इथं पहिलं रोड नीट नव्हता हा, मी त्या खालच्या डोंगरावरून गेलो होतो.
कालीचरण येणार आहे का? रविराज
येणारा कालीचरण सोलंकर.
आणि त्याचा भाव ऐका ब्याण्णवला दादा विश्वजित सोलंकर, दोघांनी तिथं पुकारला मी.
एवढं चालत आलोय, खूप दम लागलाय आता.
दोन सख्खे भाव सुवर्ण पदकाचे मानकरी झाले आणि दोघांना बुलेट मिळाली.
टाळ्या तरी करा सगळ्यांनी.
कालीचरण अभिवादन करा जरा लोकांना. कालीचरण हा महा शबास.
उभा राहून हात.
जोरात हातात तात मनात भक्ती जिंकायचा.
छोटा भाऊ आहे त्याचा त्र्याण्णवला. एका घरात दोन उघड्या तिजोऱ्या, एका घरात दोन उघड्या तिजोऱ्या. दादा जरा थांबा,
हा.
थांबा मंडळी, आता तीनच कुस्त्या बाकी आहेत. चला अनिकेत मांगडे, रोहित जवळकर, पंचदंडात ताकद आहे. धाव प्रतिधावाची उधळण करा. चरोलीचा मैदान गाजवा, शंभू महाराज आखाडा गाजवा.
पप्पांना पकड बाळा.
हर हर महादेव श्री वाघेश्वर महाराज की जय.
चल ना
हॅलो शिवा रवी दादा.
खाली जा ना ते.
पकडलं.
अरे वरतन बघू ना.
कुठं जाता वरती आणखी?
बस वरती बसायला आहे ना जागा.
चल, दिसल का पण?
बघायला बघ.
डोळे तर राहिले.
चल लवकर हात पकड.
हॅलो.
तुम्ही एकदा दोघं चालता ना इथे?
मग चरोली म्हणलं का
.
ठीक आहे, चला ठीक आहे, बंद करा आता. ऐका ऐका, आठ वेळा आठ वेळा नॅशनलला मेडल मिळवणारा आणि वर्ल्ड चॅम्पियन आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण कामगिरी करणारा रविराज चव्हाण, हातवरती करा. रविराज चव्हाण, करा रविराज. आणि हा कालीचरण सुलोणकरला तब्येत सुद्धा सीन पहा. बुलेट दोघांनी निकाल हीच कुस्ती असं मैदान जोडावं लागतं. charoli ग्रामस्थांचं कमिटीचं कौतुक आहे.
हे बघा, हे दोघं आता दमलेले आहेत, तर मी एक व्हिडिओ घेऊन येते.
त्या कुस्तीला पंच पैलवान योगेश काकडे आणि तिकडे तात्यासाहेब पाटील.
हे दोघं दमलेत तोपर्यंत. धरे ठेव खाली,
रोहित जवळच्या दोन्ही कुस्त्या, आता यानंतर फक्त दोनच कुस्त्या बाकी आणि एक कुस्ती
धर, बसा, मी आले. डोकं दुखतंय.
काय एवढं तुझ्यासाठी आणलं.
सचिन भाऊ श्रीधर तापके आणि खुशाल भाऊ भानदास तापके पुरस्कृत कुस्ती. सचिन भाऊ श्रीधर तापके. चला रविराज आणि कालीचरण चितपटात सोडवली जाणार नाही, उजाडलं तरी युक्तीचा भाग सोडा तर कुस्ती निकाली होणार.
मला वाटतं इथं पाणी नाही ठेवलेलं ह्यांनी. इथं पाणी असतं पण इथं पाणी नाही ठेवलेलं. मे बी लहान मुलं वगैरे असतात त्याच्यामुळे पण केलं असेल.
बोलावं लागतं मूर्तीला आणि सगळं सूर्य होत आहे. कारण मैदानाला एक आगळा रंग, रंग निर्माण झाला.
हम्म.
अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला रंग. याप्रमाणे सगळे कुस्ती पाहण्यात संघ आहे. ही परंपरा आपली आहे. पूर्वी तिकीट लावून मैदानावर पुण्यात, नगरला, कोल्हापूरला, खासबाग मैदानला तिकीट लावून मैदानावरती आठवड्याला मैदानावरती काल बसलेली खेळण्याची पोरं दोन्ही गटात दोन बुलेट गेल्या.
खूप छान देखावा आहे हा.
गेल्या वर्षी कोंडूर तालुका मुळशी सभापती महादेवांना कोंडरेच्या गावात स्पर्धा होती. कालीचरण आणि त्याचा भाऊ विश्वचरण ओपन गटात उतरले. दोघं फायनलला आले. दोघं दोघा दीड लाख रुपये झाले दोन्ही भाऊ.
आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे.
एक खालून सर्वांना चितपट करत आला, हा वरून सर्वांना चितपट करत आला. बघा योग आहे गदा इथं झाली आणि
प्रसिद्ध देवस्थान आहे चरोलीचं श्री वाघेश्वर महाराज.
समाजाचा प्रबळ नेतृत्व केला, ते बलवंतांनी निर्माण केलं. बलवंत नसते तर हे रयतेचं राज्य निर्माण झालं नसतं. बलवान नसते तर ब्रिटिश सत्तेला उलटून टाकण्याची ताकद, हिंमत कुणातच नसती. म्हणून ही शूरांची, वीरांची, साधू संतांची भूमी आहे. वा शबास, अशी जिगरारी जिनारी कालीचरण सोलंकर रविराज, तो आंतरराष्ट्रीय पहिला वर्ल्ड चॅम्पियनला सुवर्ण कामगिरी करणारा रविराज चव्हाण, अर्जुन काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवार, दोन सख्खे भाऊ पुतण्या, आणखी एक पंकज, तो बी मेडलिस्ट आहे, आणि दीपक पवार काका पवारांचा पोरगा. बघा, तेवीस देशात डंका मिळवला काका पवारांना. तेवीस देशात सोपं नाही. बारा वर्ष संघर्ष आहे दिल्लीमध्ये. त्यावेळेस एकही महाराष्ट्राचं पोरग दिल्लीला नसायचं. जो काका पवारांचा संघर्ष आहे ना मंडळी, खाजगीमध्ये कधी ऐकत जा. आणि मग त्या पैलवानाचा काय त्याग असतो. त्याग केल्याशिवाय यश नाही, त्यागच पाहिजे. तर आणि तरच शबास, एक पोझिशन बराच वेळ नको. रविराज आणि कालीचरण दोन्ही महान मल्ला, सांगण्याची गरज नाही, पण कुस्ती निकाली व्हावी. चला, हर्षद सडगे आणि पृथ्वीराज पाटील, ऐका, मैदानात या लवकर. आणि तमाम कुस्ती शौकीन, चरोलीचं महाराष्ट्रातलं एक एक नंबरचं मैदान यशस्वी होत आहे. सगळ्यांची साथ, वाघेश्वराचा आशीर्वाद, बजरंगबलीचा आशीर्वाद, छत्रपती शिवरायांचा, धर्मवीर संभाजीराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जरा हात उंच करून सर्वांनी आपल्या दैवताचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.